जवळपास 30,000 पदं ही ट्रेनी म्हणजे शिकाऊची आहेत, त्या नोकऱ्या नाहीत. तुम्ही शासनातल्या नोकऱ्या संपवल्यात, आमिष दाखवण्याचा हा प्रकार आहे. शिवाय बारामतीची एक कंपनी, संकेतस्थळावर ही कंपनी कुठेही आढळते. शासनाला थोडीशी जरी चाड असेल,
उद्या 2 मार्च केंद्र व राज्य सरकारच्या वतीनं नमो महारोजगार मेळाव्याचं बारामतीमध्ये भव्य आयोजन केलंय. 40 ते 50 हजार बेरोजगार तरुणांना या मेळाव्यात रोजगार उपलब्ध करून दिला जाणार असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलंय. परंतु या संबंधी शासकीय विभागाकडून उपलब्ध केलेल्या माहितीमध्ये अतिशय गंभीर बाब समोर आली आहे. आम आदमी पार्टीचे पुणे शहर संघटक व माहिती अधिकार कार्यकर्ते vijay kumbhar यांनी याविषयी गंभीर आरोप केलाय. या महारोजगार मेळाव्यात दिल्या जाणाऱ्या नोकऱ्या या प्रशिक्षणार्थी म्हणून असणार आहेत, म्हणजे ही पदं ट्रेनी पदं असल्याचा उल्लेख शासकीय कागदपत्रातच केलाय. तसंच हा रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या 2 कंपन्यांची माहिती इंटरनेटवर कुठेच मिळत नसल्याचंही कुंभार यांनी निदर्शनास आणून दिलंय.
राज्य शासनाने बारामतीमध्ये एक महारोजगार मेळावा आयोजित केलेला आहे, त्याला नमो महारोजगार मेळावा असं नाव देण्यात आलेलं आहे. ह्या मेळाव्यासाठी झालेला खर्च हा अमाप असले तरी तो भाग आलायदा, परंतु या मेळाव्याच्या निमित्ताने ज्यांना रोजगार हवा अशा आहे अशा बेरोजगार तरुणांशी भावनांशी खेळलं जाते असं माझं स्पष्ट मत आहे. यामध्ये साधारणपणे 43 ते 50 हजार लोकांना नोकऱ्या दिल्या जाणार असं भासवलं जात होतं, परंतु प्रत्यक्षात शासनानेच पुरवलेला जो तक्ता आहे त्याच्यात बघितलं तर या 50 किंवा 43 हजारपैकी जवळपास 30,000 पदं ही ट्रेनी म्हणजे शिकाऊची आहेत, त्या नोकऱ्या नाहीत. म्हणजे त्यांना नोकरी देतो असं भासवायचं आणि परत ट्रेनी म्हणून पाठवायचं असा हा प्रकार आहे आणि हा तरुणांच्या भावनाशी केला गेलेला खेळ आहे. याही शिवाय याच्यामध्ये एका कंपनीचं नाव आहे, जी कंपनी भोसरीची आहे, जी साधारणपणे 15,000 ट्रेनी भरणार असं दाखवण्यात आलेलं आहे. संकेतस्थळावर ही कंपनी कुठेही आढळत नाही आहे. गेली अनेक वर्ष आम्ही पुण्यात काम करतो, ही कंपनी कुठेही आढळत नाही. शिवाय बारामतीची एक कंपनी आहे, ती कंपनी 1,000 लोकांना ट्रेनी म्हणून घेणार आहे, त्या कंपनीचंही कुठे संकेतस्थळावर नाव आढळत नाही. त्याच्याशी साधर्म्य असणारी जी दुसरी कंपनी सापडते त्याच्यामध्ये 9च्या 9 डायरेक्टर हे डी विल्यमसन, स्त्री असो किंवा पुरुष असो, या नावाने आहेत. म्हणजे ती कंपनी ही योग्य नाही असं आमचं मत स्पष्ट आहे. आणि हे सगळे मेळावे आयोजित केले जात आहेत ते त्या त्या भागातले जे दबंग राजकारणी आहेत त्यांच्या मतदारसंघात किंवा त्याच्या परिसरामध्ये. हा सगळा तात्पुरती वेळ मारण्याचा प्रयत्न आहे. सध्या रोजगाराच्या बाबतीत सगळ्या भारतभर तरुणांमध्ये प्रचंड असंतोष आहे, तर त्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा आणि त्यांना इलेक्शनपर्यंत काहीतरी आमिष दाखवण्याचा हा प्रकार आहे आणि याचा आम्ही आम आदमी पक्ष म्हणून पूर्णपणे निषेध करतोय. तसंच शासनाला थोडीशी जरी चाड असेल तर ह्या रोजगारामध्ये कुणाला कुठे आणि कसली नोकरी मिळाली याची माहिती रोजगार मेळावा जाहीर होतानाच किंवा संपत असतानाच जाहीर करावी अशी आमची मागणी आहे. आणि शासनाने ठीक आहे, तुम्ही नोकऱ्या देऊ शकत नाही, तुम्ही आरक्षण संपवलं, तुम्ही शासनातल्या नोकऱ्या संपवल्यात, कंत्राटी कर्मचाऱ्यांची भरती तिकडेही करताय आणि इथंही अशाच प्रकारे जर तरुणांची फसवणूक होत असेल तर हा प्रकार निषेधार्ह आहे. आणि शासनाने थोडीशी चाड असेल तर या तरुणांना कशा पद्धतीने रोजगार मिळेल यासाठी चांगली पावलं उचलली पाहिजेत असं आमचं मत आहे.
लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना सरकारमध्ये सहभागी असलेल्या पक्षांकडून आयोजित करण्यात येत असलेल्या या महारोजगार मेळाव्यातून खरंच रोजगार दिला जातोय की शिक्षण घेऊन बेरोजगारीला सामोरं जात असलेल्या तरुणांच्या तोंडाला पानं पुसली जात आहेत आणि या महारोजगार मेळाव्यात खऱ्या कंपन्या रोजगार देत आहेत की त्या देखील बोगस कंपन्या आहेत, याविषयी vijay kumbhar यांनी दोन कंपन्यांच्या बद्दल सांगितलेल्या माहितीमुळे संशय निर्माण होतोय. सरकारनंच यावर सविस्तरानं स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी देखील आता होऊ लागली आहे. Bureau report for the people news, Pune.